मुख्यमंत्र्यांनी पहिलेच हे स्पष्ट केलं होतं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजाचं आरक्षण आम्ही त्या ठिकाणी काढून घेणार नाही. त्याचप्रमाणे ओबीसीचं आरक्षण पूर्णपणे अबाधित ठेवून मराठा समाजाला 10% आरक्षण आमच्या सरकारने दिलं आहे. आज ओबीसी समाजातही समाधान आहे आणि मराठा समाजातही आनंद आहे आणि त्यामुळेच दोन्ही समाजाचे लोक या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
सर, आज
MOU करता 2,500 कोटीची गुंतवणूक नागपूरमध्ये होत आहे. काय हा प्रकल्प कसं पाहता?
हे अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे, कारण शेवटी आपण असं म्हणतो की शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे आणि ही जी डिस्टलरी आहे याच्यामुळे जवळपास 35,000 एकराच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे.
हॅलो. हो हो.
त्यामुळे अतिशय महत्त्वाचा प्रकल्प.
भाऊ,
आज न्यायालयाने
कोर्टाने जरांगेंना नोटीस दिली आहे सर.
शिंदे
कोर्टाने जरांगेंना नोटीस दिली आहे.
जरांगेंच्या आंदोलनाबद्दल विचारणा केलेली आहे, कारण लोकांना त्रास होऊ नये, जबाबदारी कोण घेणार अशी.
मला असं वाटतं की आता आरक्षण देखील आपण दिलेलं आहे आणि त्यामुळे कोणीही जनतेला त्रास होईल असं आंदोलन करू नये.
कुठे चाललाय
मात्र कोर्टाने काय म्हटलंय मी अजून बघितलेलं नाही.
भाऊ? शिंदेगट 22 जागा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.